कल्याण डोंबिवली हा शिवसेनेचा, हिंदुत्वाचा आणि शिवरायांचा भगव्याचा बालेकिल्ला आहे. इथे भगव्याला गद्दारीचा डाग लावला, तो डाग धुवून टाका आणि मशालीच्या रूपाने भगव्याचं तेज प्रज्वलित करा. कल्याण डोंबिवलीमध्ये पुन्हा शिवसेनामय करून दाखवा, असं आवाहन उद्धव ठाकरेंनी केलंय. मी बाळासाहेबांचे विचार सोडले, शिवसेना हिंदुत्वापासून दूर गेली या सगळ्या भ्रमाला अनेक जण भुलले आणि त्यांच्या पालख्या वाहिल्या. तुमच्याही डोळ्यावर झापड बांधली गेली होती आणि आता सगळ्यांचे डोळे उघडले, हे चांगलं झालं. तुम्ही ज्याच्या आहारी गेलात ते हिंदुत्व, ती शिवसेना आणि ते विचार बाळासाहेबांचे नाहीये, हे तुमच्या लक्षात आलं. महाराष्ट्र विकणे हा बाळासाहेबांचा विचार कदापि नव्हता आणि कधीच असू शकत नाही. तोच विचार घेऊन मी शिवसेना पुढे नेतोय, असं उद्धव ठाकरे म्हणाले. आम्ही जगू ते स्वाभिमानाने, लाचारी पत्करून नाही. हिंदुहृदय सम्राट आपल्याला सांगत आले की एकच दिवस जगायचं असेल तर वाघासारखे जगा, शेळीसारखं नाही. आज अशा अनेक शेळ्या तिकडे शेपट्या हलवत भाजपची गुलामगिरी करत आहे. परत तुम्ही आला याचा आनंद आहे. थोडा आधी निर्णय घेतला असता तर ही गुंडगिरी, जुलुमशाही लोकशाहीत गाडून टाकली असती. एका बाजूला प्रचंड ताकद, सत्ता, पैसा, झुंडशाही या सगळ्या गोष्टी असतानाही शिवसेनाप्रेमी मतदारांनी आपल्या सामान्य कार्यकर्तीला चार लाख मतं दिली. शिवसेनेच्या सध्या कार्यकर्तीला शिवसेनेच्या साध्या कार्यकर्तीला पाडण्यासाठी देशाच्या पंतप्रधानांना यावं लागलं, तरी देखील कल्याण डोंबिवलीकरांनी जवळपास चार लाख मत भगव्याला दिली. त्या मतदारांचा अभिमान आहे, असं उद्धव ठाकरे म्हणाले. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणूक तोंडावर येऊन ठेपली आहे. गेल्या काही दिवसांपासून राज्यातील अनेक पक्षात इनकमिंग आणि आउटगोईंग सुरू झालेली आहे. त्यातच आता कल्याण डोंबिवलीत शिंदे गटाला मोठं खिंडार पडलाय. ऐन निवडणुकीच्या तोंडावर शिंदे गटाचे युवासेना सचिव प्रदीप दीपेश म्हात्रे यांनी सात नगरसेवक आणि शेकडो कार्यकर्त्यांसह शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केला. ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांचे निवासस्थान असलेल्या मातोश्री निवासस्थानी हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. यावेळी मोठे शक्ती प्रदर्शन सुद्धा करण्यात आले. आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.